नमस्कार मित्रांनो, मी आज एका महत्त्वाच्या विषयावरती तुमच्याबरोबर बोलणार आहे. तो विषय दुसरा तिसरा कुठला नसून वेट लॉस हा विषय आहे. गेले एक महिना मी याच्यावरती अगदी सिरियसली काम करत आहे. तर तुम्ही विचार करत असाल की मी कुठलं डायटिंग केलेलं आहे का, किंवा कुठली डायटिंगची कन्सेप्ट आणलेली आहे, की कुठलं महागडं औषध घेतलेलं आहे का, तर अशी कुठलीही गोष्ट केलेली नाही. आणि वेट लॉस करण्यासाठी मी चार ते पाच वेळा असे वेगवेगळे प्रयोग केले आणि चार ते पाच वेळा दहा ते सोळा किलोपर्यंत मी माझं वजन कमी केलं. आत्ता जो मी प्रयोग केलेला आहे त्याचा जो सक्सेस रेट आहे तो खूप फास्ट आहे. म्हणजे एक महिन्यामध्ये सर्वसाधारण आठ ते दहा किलो इतकं माझं वजन कमी झालेलं आहे. आणि यासाठी कुठल्याही पद्धतीचं औषध किंवा कुठल्याही पद्धतीचा त्रास, एक्स्ट्रा व्यायाम अशा कुठल्याही गोष्टी केलेल्या नाहीत. तर काही रिसर्च आर्टिकल किंवा यूट्यूबवरचे काही चांगले व्हिडिओ वा, वा, माझ्या बघण्यामध्ये आले आणि ते सु-, त्यामध्ये मांडलेल्या काही सुंदर कन्सेप्ट एकत्र करून आपल्या चॅनलच्या व्ह्युअरसाठी ही एक छोटा आपण फॉर्म्युला तयार केलेला आहे. तर गोष्टी खूप साध्या, सरळ, सोप्या आहेत. अगदी डोकं शांत ठेवून तुम्ही एक एक गोष्ट, अ, अ, ऐका. मी ह्या एकच गोष्ट पाच पाच सहा सहा सात सात वेळा ऐकलेली आहे आणि स्वतःच्या आचरणामध्ये किंवा स्वतःच्या लाईफस्टाईलमध्ये तशा प्रकारचे चेंजेस केले आणि त्यामुळं खूप सुंदर असे रिझल्ट आता मला दिसायला लागलेले आहेत. तर वाढत्या वजनामुळं डायबिटीस किंवा हायपरटेन्शनमध्ये आपल्या देशाची आजचा नंबर सध्या हा वरच्या क्रमांकावरती आहे आणि हे जे वाढतं वजन आहे हे सगळ्या आजाराला कारणीभूत आहे. तर हे वजन कमी करण्यासाठी मी सात ते आठ गोष्टी तुम्हाला क्रमाने सांगत आहे, तर त्या तुम्ही जर फॉलो केल्या तर डेफिनेटली तुम्ही तुमचं वजन कमी करू शकता. तर पहिली गोष्ट आहे, जेवणाच्या दोन वेळा तुम्ही फिक्स करा. म्हणजे सकाळचं जर तुमचं जेवण बारा वाजता असेल आणि संध्याकाळचं जेवण जर आठ वाजता असेल तर दोन जेवणामध्ये सर्वसाधारण आठ तासाचं मिनिमम अंतर ठेवण्याचा प्रयत्न करा. तुमचं संध्याकाळचं जे जेवण आहे ते सूर्यास्तापूर्वी घेण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तर ताटामध्ये वाढलेलं जे अन्न आहे ते एका वेळीच वाढून घेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही जे काही आहार खाणार आहे तो तुमचा फिक्स राहील. आहार खाताना त्या आहाराचा पूर्ण आस्वाद घेऊन खाण्याचा प्रयत्न करा. तुमचा पूर्ण फोकस तुमच्या जेवणावरती असू द्या. चौथी आणि अतिशय या याच्यामधली इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे आपले आजी आजोबा, आई वडील सगळे लोक सांगत आहेत, फक्त आपण ती गोष्ट बऱ्याच वेळा ऐकलेली आहे आणि ती आपण फॉलो करत नाही. तर ही जर गोष्ट तुम्ही फॉलो केली तर नक्की तुम्हाला चांगले रिझल्ट येतील. तुम्ही एक चपाती किंवा एक भाकरी, जे काही भारतीय जेवण आहे ते परिपूर्ण आहार आहे, जे काही तुम्ही खात असाल ते, तो जो आहार आहे एक चपाती किंवा एक भाकरी, तिचे तीस ते चाळीस अगदी छोटे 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 तुकडे करा.
आणि ते चाळीस तुकडे जे आहेत आणि ताटामध्ये वाढून घेतलेली भात, भाजी, जे काही तुमचं अन्न असेल, रोजचा आहार असेल, तर त्याच्याबरोबर छोटे छोटे घास करून एक घास कमीत कमी बत्तीस ते चाळीस वेळा चावून खा. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. बत्तीस वेळा चावून चावणे ही जी कन्सेप्ट आहे याच्यावरती बरेचसे यूट्यूब व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील आणि ही खूप सुंदर एका आंतरराष्ट्रीय शास्त्रज्ञानं सांगितलेली गोष्ट आहे. त्याचं एक बुक आहे आणि त्याच्यामध्ये ही कन्सेप्ट त्यांना सांगितलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर प्रत्येक घास जो आहे तो तुम्हाला चावून चावून खाण्या खायचा प्रयत्न करायचा आहे. इतकं चावायचं आहे त्याला की त्याचं तुमचं लाळेत रूपांतर झालं पाहिजे किंवा जे सॉलिड आहे त्याचं लिक्विड झालं पाहिजे. असं झाल्यामुळं काय होतं, तुमच्या तुम्ही घास चावत असताना तुमच्या आसपास असणाऱ्या ज्या काही ग्रंथी आहेत त्या त्याचं सलायवा सिक्रेशन होऊन तुमच्या ब्रेनला एक प्रकारचा सिग्नल जातो आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही आहार करण्यास सुरुवात केली तर तुमच्या आहारातला पोर्शन जो तुमचा अतिरिक्त अन्न खाणं आहे ते बंद होतं. म्हणजे तुमच्या ब्रेनला काही म्हणजे ज्यावेळेस जर तुम्ही दोन चपात्या खात असेल तर तुम्ही ज्यावेळी एक चपाती कंप्लीट करता त्यावेळेस तुमच्या ब्रेनला तुम्ही सॅटिस्फाय झाल्याचा एक सिग्नल ट्रिगर केला जातो आणि ज्यावेळी तुम्हाला असं भासेल की बाबा माझी अन्न खाण्याची गरज आता संपलेली आहे, तर तुमचं शरीर हे डस्टबिन नक्कीच नाही. डस्टबिन हा शब्द मी एवढ्यासाठी वापरतोय कारण अन्न संपवण्यासाठी काही गोष्टी आपण खात राहतो, तर या फॉर्म्युलामध्ये ती गोष्ट तुम्हाला बिलकुल करायची नाही. तुमची सॅटिस्फॅक्शनची लेवल संपल्यानंतर ताटामध्ये जे काही शिल्लक अन्न आहे ते तुम्हाला तसंच सोडून द्यायचं आहे आणि तेवढंच अन्न खायचं आहे. तुम्हाला वजन कमी करण्यासाठी फास्ट रिझल्ट हवे असतील तर अजून एक गोष्ट खूप महत्त्वाची यामध्ये सांगितलेली आहे, तर आठवड्यातून एक वार असा फिक्स करा की ज्यामध्ये तुम्ही विदाऊट साल्ट म्हणजे मिठाचा वापर न करता आहार घ्या. असं केल्यामुळं काय होईल तर तुमच्या शरीरामधली जी अतिरिक्त मीठ आहे ते बाहेर काढून टाकलं जाईल आणि त्या त्याचा फायदा तुमच्या बॉडीला खूप होईल. आणि त्यामुळं असं जर तुम्ही कं म्हणजे प्रत्येक आठवड्याला केलं तर ज्या दिवशी तुम्ही मीठ एक दिवस बंद कराल तर सेम डे जर तुम्ही नेक्स्ट डे वजन केलं तुमचं तर तुमच्या वजनामध्ये एक किलो वजनाचा लॉस होईल. नेक्स्ट काही दिवसामध्ये ते वजन पुन्हा येईल, पण आपण जर ही प्रोसेस कंटिन्युअस फॉलो केली तर डेफिनेटली तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. संध्याकाळचा तुमचा जो आहार आहे तो आहार तुम्ही जर सूर्यास्तापूर्वी केला तर तुमचं झोप आणि जेवण यामध्ये सर्टन तीन ते चार तासाचा पिरियड मेंटेन केला जाईल आणि त्यामुळं तुमच्या शरीरावरती खूप चांगले प्रकारचे परिणाम दिसून येतील. त्यानंतर एक दुसरी गोष्ट, जर तुम्हाला शक्य असेल तर दररोज तीस ते पंचेचाळीस मिनिटं तुमच्या लाईफस्टाईल नुसार तुम्हाला जो काही सायकलिंग असेल, पोहणं असेल, जे काय व्यायाम शक्य आहे तर हा व्यायाम करण्याचा प्रयत्न करा. व्यायामामध्ये जरी इरेग्युलॅरिटी जरी असेल तरी तुम्हाला ज्या काही हालचाली आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. डेफिनेटली तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये ट्रिमेंडस चेंजेस जाणवायला काही दिवसामध्ये चालू होईल. त्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, ती गोष्ट म्हणजे जर तुम्हाला रात्रीच्या जेवणानंतर दहा ते पंधरा मिनिटं वॉक करण्याचं शक्य असेल तर शतपावली ज्याला आपण म्हणतो ते करण्याचा प्रयत्न करा. जेवल्यानंतर इमिडिएटली झोपी जाऊ नका. वरील सांगितलेल्या बाबीपैकी कोणतीही एखादी गोष्ट तुमच्याकडून चुकून मिस जरी झाली तरी का काहीही फरक पडणार नाही. ज्यावेळी तुम्ही एक घास बत्तीस वेळा चावून खाल त्यावेळी तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट मिळण्यास सुरुवात होईल. तर यामध्ये कुठल्याही प्रकारचं औषध, बॉडीवरती अतिरिक्त ताण अशा कुठल्याही गोष्टी नाहीत. आणि ज्यांना कुणाला अशा प्रकारचे चांगले रिझल्ट दिसू लागतील तर यामध्ये भरपूर असे काही शॉर्टकट्स, काही टिप्स आपण तयार करत आहे. यामध्ये आपल्या चॅनलच्या प्रत्येक व्यक्तीचं आरोग्य चांगलं राहावं त्यासाठी आम्ही वैयक्तिक मार्गदर्शन करू. ओके, तर ज्यांना कुणाला अशा प्रकारचा सपोर्ट ॲडिशनल पाहिजे असेल त्यांनी कमेंटमध्ये मला नक्की कळवा, मी आपल्यासोबत कनेक्ट करण्याचा प्रयत्न करेल. यामध्ये माझा वैयक्तिक कोणत्याही प्रकारचा औषध, मेडिसिन सेल करण्याचा किंवा कोणत्याही प्रकारचा अशा हेतू नाही. तुमचं आरोग्य चांगलं राहावं हीच छोटासा माझा या दिवाळीनिमित्त प्रयत्न आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि जे जे वजन वाढलेले आपले मित्र आहेत त्या प्रत्येक मित्राला हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही आरोग्यविषयक टिप्समध्ये नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye.